आमच्या पिंपळझाप ग्रामस्थांची बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती. अनेक कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून पिंपळझापात पूर्ण झाली, पण आमचा एक देशमुख वस्तीचा रस्ता आणि हा रानमाळा शिवेकडे जाणारा रस्ता हा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता, म्हणजे अजूनपर्यंत तो कधी झालाच नाही रस्ता. सर्वांनी मागणी केली, माझ्याकडे मागणी केल्यानंतर मी आमदार साहेबांकडे पाठपुरावा केला. प्रथमतः आता पहिल्या स्टेपमध्ये या रस्त्यावर खडीकरण करण्याचं आमचं, म्हणजे आता खडीकरणाचं काम मंजूर झालं, आज काम चालू होते ते, त्याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. ह्या रोडचं खडीकरण आज पहिल्या टप्प्यात होणार आहे. भविष्यात मला गुळुंचवाडीपासून रानमाळ्यापर्यंत हा रस्ता पूर्ण एका याच्यात डांबरीकरण करायचा आहे. त्यासाठी माझा आमदार साहेबांकडे पाठपुरावा चालू आहे आणि भविष्यात या रोडला मी डांबरीकरण सुद्धा करून घेणार आहे.
ह्या रस्त्याची रुंदी किती आणि लांबी किती आहे, काय सांगा?
आता हा रोड इथून तर आमच्या याच्यापर्यंत किती मीटर आहे? 1 किलोमीटरचा रोड आहे आणि 3 मीटरची रुंदी आहे त्या रोडची, खडीकरण आहे त्याच्यावरती.
साधारणतः याच्यासाठी किती निधी आलाय?
आता याला 10 लक्ष रुपये निधी आमदार साहेबांना.